तर होईल. तर आजची ऑर्डर आम्हाला आता करंज्या आणि शंकरपाळ्या. तर ही ऑर्डर कोणी दिली माहिती का तुम्हाला? मनीषाताईने दिलेली आहे, बारामती अक्का. त्यांनी दिली शंकरपाळ्या आणि करंज्या 1 किलोच्या करा म्हणून. तर हे सामान आणलेलं आहे. तर हे सारण करण्यासाठी खोबरं खिसतात आणि हे पीठ करंज्यासाठी मळायचं चालले आणि शंकरपाळ्या पण करायच्या. पहिली ऑर्डर अक्काची आणि कालची पण शंकरपाळ्या केल्या, ते पण आज जाईल. तिन्ही पण ऑर्डरी आजच जातील कुरिअरनी. तर कुरिअरचं कसं आहे माहिती का, सगळीकडं भावाचं सांगितलं तर काय का नाही उषाताई? आमच्या इथं
हा, इथं थोडं चार्जेस जास्त घेतात ते आमच्या इथं, त्यामुळे आता कसं आहे बघू आता ऑर्डर तर पाठवायची.
ऑर्डरीचं. आणि हडपसर आमच्या इथून जरा थोडं लांब असल्यामुळं ते चार्जेस जास्त घेतात.
लांब पडते. हा.
ऑनलाईन सगळीकडे भारतात म्हणलं तर 100 रुपये आहे, तर ही 150 म्हणते.
हा, पण आमच्या इथं
पण हे म्हटले आमच्या इथं जर जास्त ऑर्डर तुम्ही दिल्या तर आम्ही 130 ने घेईल. तर कुणाला ऑर्डर टाकायची असली शंकरपाळ्या, चकली आणि खारवडे बाजरीचे पण आम्ही उद्या करणार आहे.
हा. हा.
बाजरी पण आणलेली आहे.
हो, ते उद्या करणार आहे. हा.
तर खारवडे उद्या, सांडगे ते सगळे मिळतील. तर नंबर पण माझा देते तुम्हाला, ज्याला पाहिजे त्याने ऑर्डर करा.
हा.
आणि पहिली ऑर्डर आमच्या मनीषाताईंनी केलेली आहे आम्हाला का नाही?
हा, केली.
तर त्यांचे करंजा आणि
आज त्यांच्या करंज्या आहेत आणि साठ्याच्या करंज्या पाहिजेत त्यांना. मस्त अशा पाकळ्या सुटलेल्या करंज्या पाहिजे.
साठ्याच्या करंजा. हा, तर सपोर्ट करा सगळ्यांनी व्हिडिओमध्ये.
हा.
एक एक तरी कमेंट करून सांगा, 1-1 किलो लाडू द्या, काय द्या, म्हणजे आम्हाला थोडा उल्हास येईल काम करायला.
उल्हास येईन करायचा. हा.
हा, तर मनीषाताई बोलल्याच मला, मी ऑर्डर आली की तुला ऑर्डर देईल म्हणून. तर ती पहिली ऑर्डर त्यांचीच आहे. तर त्यांचं चाललंय पॅकिंग करायला, दुपारपर्यंत होईल. आणि शंकरपाळ्या आणि करंजा बी. आणि एक तर बँगलोरची, त्यांना पण भाऊला द्यायच्यात शंकरपाळ्या आणि करंजा. तर करंजा फुटतील असे व्यवस्थित चांगली पॅकिंग करून द्यायची.
फुटू नाहीत अशी व्यवस्थित पॅकिंग करून द्यायची आम्हाला.
आणि करंजी कशी फुटली जाते ना, त्यामुळे शंकरपाळी नाही जाणार फुटली.
हा.
पण बघू आता व्यवस्थित पॅकिंग करून द्यायची. आणि कुरिअरचं जरा थोडं आमच्याकडून जरा हेच आहे, शक्यतो जमलं तर आम्ही पुण्यालाच देऊया, पण इथं जरा थोडा
हा. हा. पण आता हे खाद्यपदार्थ असल्यामुळे ह्याला वेळ लावता येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे इमर्जन्सी पोचलेच पाहिजे, इमर्जन्सी म्हणून.
कारण लगेच म्हणून चाललंय. तर चाललंय, आम्ही करतोय असं. बघा उद्या बाजरीचे खारवडे करणार आहेत.